एका गरीब कुटुंबातून जन्म घेतलेला सामान्य नागरिक ते जिल्हा परिषद सदस्य आणि नंतर जिल्हा परिषदेचे क्रीडा सभापती असा प्रवास करणारे महाड तालुक्यातील कोकरे गावचे सन्माननीय जितेंद्र सावंत यांचा आज 50वा वाढदिवस मोठ्या धूमधडाक्यात साजरा करण्यात आला. महाड येथील वीरेश्वर हॉल येथे असंख्य जनसमुदाय त्यांच्या वाढदिवशी लोटला होता. सामान्य माणसाशी त्यांची जुळून आलेली नाळ आज त्यांच्या वाढदिवशी दिसून आली. सामाजिक सेवाभावी क्षेत्रात त्यांनी केलेले काम, तळागाळात त्यांची झालेली ओळख आणि खेडेगावातील मार्गी लागलेले अनेक प्रश्न यामुळे त्यांना जनसामान्यात एक नवीन स्थान मिळवता आलं. आज त्यांची ख्याती संपूर्ण रायगड जिल्ह्यात पसरली आहे. पहिल्याच टर्ममध्ये शक्य नसताना देखील जिल्हा परिषदेवर निवडून गेलेले सावंत यांनी आपल्या कर्तृत्वाची आणि मिळालेल्या अनेक पदांची छाप आपल्या कामगिरीतून उमटवली. त्यामुळेच आज त्यांची नावलौकिकता आहे. एका छोट्याशा खेडेगाव असलेल्या कोकरे गावातून त्यांनी सुरुवातीला वडील राजाराम सावंत यांच्या पावलावर पाऊल ठेवत शेती केली. त्यानंतर नोकरी, स्वतःचा व्यवसाय आणि त्यानंतर त्यांनी राजकीय क्षेत्रात घेतलेली उडी यशस्वी ठरली आणि त्यांचा यशस्वी प्रवास सर्वसामान्यांच्या प्रश्नांना हात घालण्यास मदतशीर ठरला. जितेंद्र सावंत यांना एकूण 5 भावंडे, त्यामधून त्यांनी आपला परिवार सांभाळत सगळ्यांना एकत्र घेऊन आपल्या जीवनाचा प्रवास सुरू केला. शिवसेनेनंतर काँग्रेस आणि आता पुन्हा शिवसेना शिंदे गट असा त्यांनी राजकीय प्रवास करत अनेक खाच खळगे स्वीकारले. मात्र नंतरच्या काळात त्यांना आमदार भरत गोगावले यांची मिळालेली भक्कम साथ, त्यामुळे त्यांना आणखी राजकीय पाठबळ प्राप्त झालं आणि त्यांच्या खऱ्या राजकीय प्रवासाला सुरुवात झाली. पत्नी प्रेरणा सावंत यांच्या पाठीमागे खंबीर उभे राहून दाभोळ ग्रुप ग्रामपंचायतीवर 2 वेळा सरपंच म्हणून निवडून आणण्याची यशस्वी कामगिरी केली. आज त्यांच्या पाठीमागे असणारा जनसमुदाय पाहून पुढच्या राजकीय प्रवासात त्यांची आणखी उंच भरारी ही शिखरावर घेऊन जाईल हे मात्र निश्चित.
साहेब, काय सांगाल एकंदरीत आज 50व्या वर्षात पदार्पण केलं. पहिल्या प्रथम तुम्हाला या 50व्या वर्षी वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. एकंदरीत काय सांगाल, लोकांसोबत तुमची जमलेली नाळ आणि या प्रत्यक्षात ऋणानुबंध आणि सामाजिक बांधिलकी याच्यामधून आज हा जो संपूर्ण हा जो संगम आहे तो या ठिकाणी दिसून आला, एकंदरीत काय सांगाल?
50 वर्ष आज मला पूर्ण झाले, त्या निमित्ताने माझ्या ह्या सुवर्ण महोत्सवी वाढदिवसानिमित्त जे माझ्यावर प्रेम होतं ते लोकांना यातून मला दिसून आलेलं आहे. कारण माझ्या ह्या दैनंदिन जीवनामध्ये, राजकीय जीवनामध्ये, सामाजिक जीवनामध्ये, आध्यात्मिक जीवनामध्ये मी जपलं आहे, त्याचा आज मला हे प्रयास दिसलेला आहे. कारण राजकारणामध्ये आपल्याला सर्वांना माहिती आहे या वहूर जिल्हा परिषदेवर सन्माननीय आमदार भरतशेठ गोगावले साहेबांच्या नेतृत्वाखाली एक ऐतिहासिक विजय जिल्हा परिषदचा सदस्य म्हणून पहिल्या प्रथम लाभला आणि त्याच्यानंतर सन्माननीय आमदार साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करत असताना लोकांजवळ जी आम्ही जनसंपर्क विकासाच्या माध्यमातून केलेली, लोकांजवळ आम्ही गेलेली, लोकांपर्यंत आम्ही पोचलो, यातूनच हा एक प्रेम जीवाला आणि यातून राजकीयच नाही तर सर्व प्रेम करणारी मंडळी या महाड तालुक्यात विविध ठिकाणी जिल्हा परिषद मतदारसंघातून मोठ्या संख्येने अगदी महिला वर्ग एवढा रात्रीची वेळ असून सुद्धा अगदी 10 आत्तासुद्धा 10 वाजून गेले तरी शुभेच्छाचा वर्षाव करत आहे. याचा प्रेम आपुलकी, दुसरं काही नाही. 50वा एक वाढदिवस एक माझ्या परिवाराने ठरवला की साजरा व्हावा, या दृष्टीने आजचा हा दिवस होता. तो माझ्यासाठी भाग्यशाली होता आणि हे प्रेम पाहून मी भारावून गेलेलं आहे. सगळ्यांचा असंच प्रेम सदैव राहील ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
Video reporter Dhammashi Sawant, KTV News, Raigad. आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.